ही लढाईच अशी आहे की तुम्ही मतदान करताय, निलेश लंकेंना करताय. एक सामान्य शेतकरी कुटुंबातला, गरीब कुटुंबातला तरुण जो धडपडणार आहे, कष्टाळू आहे, मेहनती आहे, कर्तबगार आहे, असा तरुण गरीब कुटुंबातून पुढे आलाय. अरे, तुमच्या कुटुंबातला आहे असं समजायला हरकत नाही की आपल्याच घरातलं पोरग आहे, त्याला खासदार करायचं असं समजायला हरकत नाही. इतकं महत्व त्याचं आहे. कारण ती जी लढाई आहे ती मोठ्या बरोबर आहे, धनदांडग्या बरोबर आहे. सत्तेचा प्रचंड गर्व, दर्प, दर्प आहे सत्तेचा, पैशाचा दर्प झालेला आहे. असे उतरले तर त्यांना असं वाटतं की पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर कशी बाजी मारून नेऊ. तुम्हाला हे शिकवायचं की या लोकशाहीमध्ये, भारतामध्ये तुमचा अशा सत्तेचा आणि पैशाचा गर्व चालणार नाही. तुमचं गर्वहरण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे दाखवून द्यायचंय. आणि गरीब कुटुंबातला आज निलेश लंकेला विजय करायचा. तुमच्या आमच्या गरीब कुटुंबातला लक्षात ठेवा. तुम्हाला इतिहास घडवायचा आहे भारतामध्ये. एका धनदांडग्या विरुद्ध आणि सत्तेचा प्रचंड गर्व असणाऱ्या माणसांच्या विरोधात एक तरुण उभा राहतो, साध्या कुटुंबातला, आणि त्याला विजयी करतो. खऱ्या अर्थानं हा लोकशाहीचा विजय ठरणार आहे. याकरता आपण सगळ्यांनी काम करायचंय.
विजयी भव.